महत्वाची आणि आनंदाची अशी बातमी, कारण महिला क्रिकेट विश्वचषकाच्या फायनलमध्ये टीम इंडियाची धडक बघायला मिळते. बलाढ्य ऑस्ट्रेलियाचा पाच गडी राखून टीम इंडियानं आता हा दारुण पराभव केल्याचं आपण बघू शकतोय. आज सेमीफायनलची ही लढत होती आणि त्यात भारत विजयी झालेला आहे आणि फायनलमध्ये ही धडक दिल्याचं आपण बघू शकतोय. महिला क्रिकेट विश्वचषकाच्या फायनलमध्ये टीम इंडियानं आता एंट्री केलेली आहे. ऑस्ट्रेलिया समवेत ही जी सेमीफायनलची लढत होती ती पार करून आता फायनलमध्ये धडक दिल्याचं आपण बघू शकतोय. पाच गडी राखून हा ऑस्ट्रेलियाचा पराभव टीम इंडियानं केलेला आहे. आपण बघू शकतोय आनंदाची अशी बातमी क्रिकेट प्रेमींसाठी आजचा दिवस महत्वाचा, कारण महिला क्रिकेट विश्वचषकाच्या फायनलमध्ये टीम इंडियाची ही धडक आता बघायला मिळते आणि ऑस्ट्रेलियाचा पाच गडी राखून पराभव केलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी निमिष पाडगावकर सध्या आपल्यासोबत आहेत. निमिष, ही महत्वाची अशी अपडेट म्हणावी लागेल. आता महिला क्रिकेट विश्वचषकाच्या फायनलमध्ये टीम इंडियाची एंट्री.
हो, अगदी. म्हणजे आजचा विजय हा ऐतिहासिक असाच म्हणावा लागेल, कारण ऑस्ट्रेलियासारखा जो चॅम्पियन संघ आहे त्यांच्या विरुद्ध जिंकणं आणि तीनशे एकोणचाळीस धावांचं टार्गेट हे कुठच्याही संघाला कुठच्याही परिस्थितीत हे कठीण असतं आणि त्यातून सेमीफायनलमध्ये तर नक्कीच कठीण असतं. पण भारतीय महिला संघाने जी जिद्द दाखवली, विशेषतः जेमिमा रॉड्रिग्स किंवा कर्णधार हरमनप्रीत कौर यांनी ज्या पद्धतीने धावा केल्या, आणि मी म्हणेन ना, जसं ऑस्ट्रेलियाचं जिंकणं क्लिनिकल असतं त्या पद्धतीने त्याने त्यांना दाखवून दिलं की भारतीय संघ आता मागे राहिला नाही. बऱ्याच